Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
माण तालुक्यातील बिजवडी गावाच्या परिसरात गाराच्या पावसाने झोडपले आहे. सोसाट्याच्या वाऱ्यानंतर आलेल्या अवकाळी गारांच्या पावसामुळे डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. सातारा जिल्ह्याचा दुष्काळी भाग म्हणून ओळख असणाऱ्या माण तालुक्यात अवकाळी गारांच्या पावसाने चांगलाच तडाखा दिला आहे. बिजवडी, जाधववाडी, तोंडले परिसराला गेला आठवडाभर पाऊस हुलकावणी देत होता. मात्र काल दुपारी अचानक मोठे वादळी वारे आल्याने जोरांचा गाराचा पाऊस आला. या गारांच्या पावसात डाळिंब बागाचे मोठे नुकसान झाले आहे. क्रॉप कव्हर टाकलेल्या बागेत गारांचा खच पडला होता. यात अनेक शेतकऱ्यांची झाडेही उन्मळून पडली आहेत. तर विजेचे खांब व तारा तुटून पडल्याने वीज पुरवठाही खंडित झाला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.